नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज मी आता व्हिडिओला रात्रीची सुरुवात करते आहे, कारण मी चालली आहे पूजेला रात्रीचं. आणि आमच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये सकाळी पूजा झाली आणि सकाळी पण गेले होते मी. आता संध्याकाळी म्हणजे रात्रीचं बाकीचा कार्यक्रम म्हणजे भजन वगैरे सगळे. आणि तर मला पण बघायला म्हणजे छान वाटतंय. पूजा पण त्यांची थोडी वेगळ्या पद्धतीची होती आणि तिकडून त्यांच्या गावाकडून त्यांचे लोक वगैरे आलेले सगळे. आणि मी थोड्याशा क्लिप घेतल्या आहेत पूजेच्या. आणि त्यांचे छोटे छोटे पाहुणे बघा आमच्या घरी आलेले. अपना नाम बताओ.
दीपेश.
तुम्हारा, तुझं नाव काय आहे? तू मराठी आहे ना? आणि तू कुठला आहे?
हरियाणी.
हरियाणा.
हरियाणी.
तू भी?
आप हो?
नाही.
ये तुमको राजस्थान.
हे पोरं आले तिकडं, एवढा धिंगाणा चालू आहे त्यांचा. त्यांना खूप आवडतं इथं. आणि कारण तिकडं सगळे लोक त्यांना ओरडत आहेत, इकडं कुणीच ओरडत नाहीये म्हणून त्यांना माझी भाषा पण समजत नाहीये. फक्त याला समजते, हा मराठी आहे.
गौ माता के भी रोटी देख रहे हैं। देख रहे हैं। बस लगी।
मात पिता तुम मेरे, शरण गहूँ मैं किसकी, स्वामी शरण पहूँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूँ मैं किसकी।
आले मी जाऊन पूजेला. पूजा म्हणजे पूजा दुपारीच झाली होती आणि आता फक्त दर्शन घेतलं, गिफ्ट वगैरे दिलं त्यांना आणि जेवण केलं. मी एकटीनेच जेवण केलं. नितीनला उपवास होता, त्यांना मी घरीच बनवलं होतं. म्हणजे त्यांनी पण उपवासाचं पण जेवण ठेवलं होतं, पण त्यात आहे ना त्या लोकांनी म्हणजे जिरे, फोडणीचं कढीपत्ता, जिरे आणि काय कोथिंबीर वगैरे काय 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 टाकलं होतं आणि ते मीठ पण वेगळं टाकलं होतं, असं काहीतरी झालं. मग ते काय आपल्याला चालत नाही, आपल्याला फक्त साधं असतं तुपाचं वगैरे.
Day 2.
मी आहे ना शेजारी चालली शेजारच्या ताईंकडं आणि मला म्हणजे काहीतरी आहे त्यांच्याकडे, त्या ओटी भरायला बोलवलं त्यांनी. तर रात्र झाली, मला आधी वाटलं त्यांचं कॅन्सल वगैरे झालं असेल, पण आता त्यांनी बोलवलं तर मी चालले. आणि थोड्या वेळाने कार्तिक पण येणार आहे आणि मग आम्ही दोघं देवीला जाणार आहे थोडं जेवण वगैरे करून. देवीला म्हणजे जातो दांडिया खेळायला म्हणतोय, पण मला नाही वाटत आता लवकर जाणं होईल, कारण पाऊस पण चालू आहे आणि लेट पण झालं आहे. तो आई यायचं, मग परत आवरायचं, परत जायचं, मग खूप लेट होणार आहे. बघू काय होतंय.
A few moments later.
आले मी ओटी भरून आणि मला लय भारी वाटतं असं ओटी भरली म्हणजे माझी कोणी ओटी भरली नाही तर मला पण भरायला आवडते दुसऱ्यांची, पण म्हणजे माझी ओटी भरली किंवा असं हळदी कुंकू वगैरे जे देतात ना, मला लय भारी वाटतं. आणि त्यांच्याकडे काहीतरी आहे पद्धत वगैरे, नवरात्रीत भरत असतात त्या दरवर्षी सुवासिनींच्या ओट्या. आणि ते मंदिरात पण गेले होते, तिकडून पण भरून आल्या तिकडं लेडीजच्या, आणि इकडं आल्यावर मग आता माझी भरली. आणि त्यांनी मला एवढी छान वेणी घातली ना, मी तुम्हाला दाखवते.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली गचल.
तारेतली असती ही वेणी बरं का, तार आहे एका साईडनी, एका साईडनी दोरा आहे, तो दोरा त्या तारेला गुंडाळायचा, मग ती पॅक होती, म्हणजे गाठ मारायची. आणि ठीक आहे, मी आवरते आता, कार्तिक पण येईल, नंतर आम्हाला जायचं आहे देवीला, पाया वगैरे पडतो, दर्शन घेतो.
A few minutes later.
यंदाचं लकी ड्रॉचं विशेष आकर्षण जे आहे ते प्रथम पारितोषिक हे ट्रॅक्टर आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
मी आणि कार्तिक आहे ना, आम्ही आता दांडिया बघायला आलोय, पण आहे ना आम्हाला खूप लेट झालं. मग दांडिया संपल्या आणि पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळे सगळे लोक गेलेत.
थर्ड प्राइज हे फोर व्हीलर असणार आहे.
आता आम्ही फक्त एका देवीचं दर्शन घेणार आहे आणि जाणार आहे घरी.
सेकंड प्राइज हे टू व्हीलर असणार आहे. त्याच पद्धतीने भरपूर सारे ॲक्सेसरीज आपण या ठिकाणी ठेवलेले आहे.
हा कार्तिक, कार्तिक म्हणजे आमच्या आत्याचा मुलगा. तर आमच्या आत्या पण तिथं आमच्या जवळच आहे राहायला, तर आमचं कायम असं येणं जाणं, कुठं जायचं यायचं असेल ना सगळे सोबत वगैरे जात असतो.
जो कोणी इच्छुक असेल त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये संपर्क साधा.
आणि त्याला सुट्टी होती, बोर झालतं, तो बोलला चल. मग आलो आम्ही दोघं पण, जेवण वगैरे करून आलो, म्हणून आम्हाला लेट झालं.
जाते प्रतीक्षा, मी तुझा फोटो काढतो, मस्त येतो.
हा
यंदा देखील आपण भव्य लकी ड्रॉचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. जो कोणी इच्छुक असेल त्यांनी लकी ड्रॉच्या काउंटरशी संपर्क साधा.
आम्हाला एकदम मोकळं, म्हणजे गर्दी नाही काही नाही, एकदम लगेचच्या लगेच दर्शन झालं. बरं झालं आम्ही आता लेट आलो, नाही तर आमचं दर्शन पण नसतं झालं व्यवस्थित. मग आता दर्शन झालं आणि एकदम देवीच्या पायापाशी
आम्हा लोकांना गरबा बघायला नाही भेटला, पण आम्ही आता फोटो हा, दर्शन एकदम भारी भेटलं.
दर्शन एकदम भारी घेतलं. हा एकदम जवळून, नाहीतर गर्दी असल्यावर बिलकुल होत नाही आणि धक्काबुक्की पण लय होती. इथं लकी ड्रॉचं चालू आहे सगळे चिट्ट्या. तर असं आमचं एवढं छान दर्शन झालं, अचानक ठरवून अचानक गेलो होतो आम्ही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.